जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अनेक विद्यार्थ्यांचे मला फोन येत आहेत आणि मेसेज सुद्धा येत आहेत. सगळ्यात पहिला इम्पॉर्टंट घटक आहे फॉर्म भरताना झालेली मिस्टेक, म्हणजे ते नावामध्ये असेल, ते स्पेलिंग मध्ये असतील किंवा मोबाईल नंबर असेल, कोणाचं तर आधार कार्ड सुद्धा मिस्टेक झालेले आहेत आणि इतर अशा भरपूर बाबी आहेत ज्या मुलांना फॉर्म भरण्या भरताना अडचणी निर्माण होत आहेत, त्या संदर्भात बोलणार आहे. त्याचबरोबर ग्राउंडला कमीत कमी मार्क तुम्हाला किती पाहिजे, म्हणजे तुम्ही यावर्षी लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड व्हाल, या संदर्भात सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, फॉर्म भरताना अनेक विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होत आहेत. सगळ्यात पहिले अडचण आहे मुलांना ईमेल I ईमेलवरती व्हेरिफिकेशनचा जो ईमेल येतो तोच येत नाहीये. तर बघा, सगळ्यात आधी फॉर्म भरताना मोबाईल मधून फॉर्म भरण्याचा प्रयत्न करू नका. मोबाईल मधून जर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करणार तर शंभर टक्के नाहीत नाही काहींचं सक्सेस पण होऊन जातात, पण काही जण नेटवर्कचा स्पीड कमी जास्त असल्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे सगळ्यात आधी मोबाईल थ्रू फॉर्म भरण्याचा टाळायचा आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट, जर समजा तुम्हाला व्हेरिफिकेशनचा ईमेल येत नसेल तर इतर कोणालाही फोन करून काहीच फायदा नाहीये. सगळ्यात आधी तुम्हाला फक्त महा I T जी काही फॉर्म भरण्याची प्रक्रिया ज्याच्यावरती पूर्णपणे राबवली जात आहे त्याच्याशीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तेच तुमचे प्रॉब्लेमचे सॉल्व तुमचे प्रॉब्लेम जे काय असेल ते सॉल्व्ह करणार. ओके, त्याच्यानंतर फॉर्म भरताना व्यवस्थित काळजी घ्या. ईमेल I D चुकून पण चुकला नाही पाहिजे या गोष्टीची काळजी घ्या. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही फोन नंबर टाकणार त्यावेळेस फोन नंबर आपला चालू असलेला नंबरच तुम्ही टाका, जेणेकरून तुम्हाला लगेच एस एम एस येऊ शकतो. त्यामुळे या चुका तुम्हाला टाळायचं आहे. सगळ्यात आधी चूक तुम्हाला टाळायची आहे फोन नंबरची आणि ईमेल I डीची. भले नावामध्ये मिस्टेक झाली असेल, स्पेलिंग मध्ये मिस्टेक झाली असेल तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. डेट जर समजा बर्थ डेट मध्ये मिस्टेक झाली तर ते चालणार नाही, बर्थ डेट मध्ये मिस्टेक नाही झाली पाहिजे. या काही email I D, birth date आणि महत्वाचं म्हणजे फोन नंबर याच्यामध्ये चुका नाही झाल्या पाहिजे. इतर ठिकाणी छोट्या मोठ्या चुका होत राहतात, ते ऍक्सेप्ट केले जातात, काही प्रॉब्लेम येत नाही. ज्यावेळेस आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात त्यावेळेस तुम्ही जर ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांना दाखवले आणि जरी तुमचा फॉर्म भरताना स्पेलिंग मिस्टेक झाली असेल किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल तर ते समजून घेतलं जातं, त्याचा जास्त मोठा इश्यू येत नाही. पण जर तुमचं डॉक्युमेंटमध्ये जर दोन डॉक्युमेंटमध्ये जर नावामध्ये फरक असेल, कोणाचे स्पेलिंग मिस्टेक असतात, कास्ट व्हेरिफिकेशन वरती वेगळा नाव असतो, शाळेचे डॉक्युमेंट वरती वेगळे नाव असतात, जर असा काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे ॲफिडेविट करून घेणं आणि दुसरं महत्वाचं म्हणजे गॅजेट सर्टिफिकेट काढून घेणं. या दोन गोष्टी काढून घेतल्या तर ते प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल, लक्षात घ्या.
आणि दुसरी गोष्ट अजून, आता समजा काही लोकांचा काय प्रॉब्लेम आहे डॉक्युमेंट बद्दल. आता भरपूर जे कास्टवाले महिला उमेदवार आहेत, खास करून तीस टक्के आरक्षणाबद्दल होय किंवा नाही असं आपल्याला विचारलं जात आहे फॉर्म भरताना. पण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये काय झालं, पोलीस भरती असेल किंवा शासनाची कोणतीही गव्हर्नमेंटचे जॉब असतील, त्यामध्ये जे तीस टक्के आरक्षणाचा दाखला होता ते फक्त ओपन कास्टच्या मुली यांनाच लागत होतं. परंतु शासनाने दोन हजार तेवीसच्या नवीन जी आर नुसार ते तीस टक्के आरक्षणाचा दाखला सुद्धा बंद केलेला आहे. तरी सुद्धा आपल्या आपल्या फॉर्म मध्ये एक फॉर्मेट दिलेला आहे आपल्याला की तुम्ही जर महिला उमेदवार असाल तर तुम्ही तीस टक्के आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? तर यासाठी सगळ्या महिलांनी काय करायचंय, होय वरती टिक करायचं आहे. आता काही जे कास्टवाल्या महिला आहेत, म्हणजे ओपन जर सोडला आपण, इतर कास्टवाल्या ज्या महिला आहेत ते नाही करतात, पण ते चुकीचं आहे. का चुकीचं आहे? कारण तुम्हाला जर होय म्हटलं तर तुम्हाला काही विचारलं जात नाहीये, आणि जर जावक क्रमांक किंवा लास्ट डेट जर विचारली गेली असेल तर तुमचा जे काही नॉन क्रिमिनल तुम्हाला मिळालेला आहे खास करून महिलांना, ते जावक नंबर आणि तुम्हाला एक्सपायरी डेट टाकायची आहे. असं नाही करायचंय की नाही म्हणायचं नाही. नाही म्हटलं तर कदाचित तुमचा नाव, तुमचा नंबर मुलांमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे होय करा, म्हणजेच तुम्हाला महिलांचं आरक्षण त्या ठिकाणी मिळणार. तर या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायचं असेल घ्यायचं आहे. फॉर्म चुकलेला असेल, बाय मिस्टेक झालेला असेल तर अजून पण वेळ गेलेली नाहीये. पेमेंट करून तुम्ही फॉर्म कॅन्सल करू शकतात आणि परत जिथं तुम्हाला वाटतं त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकतात. या महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे जरी चूक झाली असेल आणि खूप टेन्शन घेण्यासारखं नाहीये. आता फोकस तुमचा एकच झाला पाहिजे, ग्राउंड आणि मैदानी चाचणीवरती. अनेक मुलांचा आणखी एक प्रश्न होता, सर मी या जिल्ह्यात फॉर्म भरू का, मी त्या जिल्ह्यात फॉर्म भरू का, मी अमुक जिल्ह्यात फॉर्म भरतो, तिथे एवढ्या जागा आहेत, तिथं तेवढ्या जागा आहेत, मग माझा नंबर लागेल का, मला ग्राउंड मध्ये एवढे मार्क मिळतात, रिटर्न मध्ये एवढे मार्क मिळतात. बघा, तुम्हाला ग्राउंड मध्ये किती मार्क मिळतात आता त्याला बिलकुल महत्व नाहीये. भरतीच्या वेळेस तुम्ही किती मार्क घेऊ शकतात त्याला महत्व आहे. असे भरपूर किस्से आहेत ज्यांना प्रॅक्टिस करताना पन्नास पैकी पन्नास मार्क मिळतात आणि प्रत्यक्षात ग्राउंड वरती गेल्यावरती छत्तीस मार्क पण घेणं मुश्किल होऊन जातं. असे पण विद्यार्थी भरपूर आहेत जे प्रॅक्टिस मध्ये नेहमी तीस ते पस्तीस मार्कापर्यंत जातात आणि भरतीच्या काळामध्ये पंचेचाळीस अठ्ठेचाळीस मार्काचा सुद्धा ग्राउंड मारतात. असे भरपूर मुलं आहेत. मित्रांनो, ग्राउंडचे सिच्युएशन, त्या दिवसाचं वातावरण कसं आहे, तुमचा नंबर कधी लागतोय आणि तुम्ही बरे आहात का. तुम्ही जर पूर्णपणे फ्रेश असाल, तुम्ही जर व्यवस्थित असाल, तुमची प्रॅक्टिस जर व्यवस्थित झाली असेल तर ग्राउंड आपोआपच चांगला बसणार.
सपोज तुम्ही ग्राउंडच्या वेळेस तुमचं सिन पेनचा प्रॉब्लेम असेल, पायाचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही अवयव तुमचं दुखत असेल, तुम्ही आजारी असाल तर तुम्ही कितीही काय केलं तरी ग्राउंड तुमचं चांगलं निघणारच नाही. मग यासाठी उन्हाळ्यामध्ये स्वतःला सांभाळायचं आहे. दिवसातून कमीत कमी पाच ते सहा लिटर तुम्ही पाणी पिलंच पाहिजे आणि प्रॉपर डाएट फॉलो करायचा आहे. ग्राउंडवरती जाताना, ग्राउंडवरती गेल्यावर सुद्धा सगळ्यांच्या बॅगेमध्ये लिंबू पाणी कंपल्सरी असला पाहिजे. रनिंग करून झालात, खूप ताण पडतोय तर तुम्ही एक दोन घोट पिऊ शकतात आणि ग्राउंड करता करता जरी तुम्ही पाणी पित राहिला तरी चालेल आणि पाच पाणी पित राहायला पाहिजे, कारण आता उन्हाळा आहे, बॉडी डिहायड्रेशन नाही झाला पाहिजे. जर तुम्ही खूप जास्त ग्राउंड करणार आणि तुम्ही जर पाणीच पिणार नाही तर तुम्ही आजारी पडण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरा, कुठेही फॉर्म भरा, स्पर्धा सारखीच आहे. लक्षात घ्या. आता समजा एखादा सांगली सारखा जिल्हा असेल, या ठिकाणी फॉर्म कमी येत आहेत, एक्झाम्पल साठी घेतला आपण, फॉर्म कमी येत आहेत, जरी तीस जागा असेल, पन्नास जागा असेल, पण या ठिकाणी फॉर्म कमी येतात. का फॉर्म कमी येतात? दहा जागा, एवढंच जागा, जागा कमी असल्यामुळे फॉर्म कमी येत आहेत. साधा लॉजिक आहे. तुम्हाला फॉर्म भरताना काय बघायचंय, तुमच्या कास्टला जागा आहे का, कास्टच्या जागा बघायचंय सगळ्यात आधी किती जागा आहेत ते, त्याच्यानंतर ओपन कास्टमध्ये किती जागा आहेत, बस या दोघ दोन गोष्टींचा विचार करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणखी, मेरिट किती लागेल याचा अजिबात विचार करायचा नाहीये. तुम्हाला अजून वेळ आहे, अजून कमती कमीत कमी तुमच्याकडे तीन ते चार महिने आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी. एवढं वेळ भरपूर झालं. तुम्ही या तीन ते चार महिन्यामध्ये मुलं तीन महिन्यामध्ये सगळे इव्हेंट सुद्धा आउट ऑफ बनवणारे मुलं आहेत. मेहनत राहिली, सातत्य राहिलं, तुमचं सुद्धा तीन ते चार महिन्यामध्ये बेस्ट ग्राउंड बसेल. आणि मित्रांनो, पंचवीस तीस मार्क ग्राउंड मध्ये घेऊन फक्त पासिंग करून काय मतलब नाहीये. लक्षात ठेवा, आपला टार्गेट असाच असला पाहिजे की याच्या खाली मला मार्क मिळायलाच नको, कमीत कमी मी पंचेचाळीस मार्क तरी घेतले पाहिजे, जेणेकरून स्पर्धेमध्ये तुम्ही टिकून राहाल. कारण फायनल जी स्पर्धा असणार आहे ती एकास दहा या प्रमाणात असणार आहे. लक्षात घ्या, जी फायनल स्पर्धा आहे तुमची, भले ग्राउंडची मेरिट कमी लागेल, पण जी फायनल स्पर्धा आहे ती एकास दहा या प्रमाणातच आहे. म्हणजे एका जागेसाठी दहा मुलांची निवड होणारच आहे. मग त्यामध्ये तुम्ही पण असू शकतात. म्हणून आपली दोन्ही पण बाजू तुम्हाला काय ठेवायचे, स्ट्रॉंग ठेवायचे, जेणेकरून तुमचं यावर्षी सिलेक्शन होऊन जाईल. लक्षात घ्या मित्रांनो, जर जर लय लय झालं, जर मेरिटचा आपण विचार केलं की कमीत कमी किती लागू शकते, बघा कोणत्याही जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरलात छत्तीस प्लस तुम्हाला कमीत कमी मार्क आले पाहिजे. एवढे जरी मार्क घेणार तरी सुद्धा तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. आणि एकदा का तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड झालात तर त्याच्यानंतर मेन तुमचा अभ्यासावरती सर्व काही डिपेंड आहे.
त्यामुळे जर यावर्षी तुम्हाला पोलीसमध्ये लागायचं आहे, तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यासाठी तुमच्या जवळ एकच पर्याय आहे. तुम्ही कोणते कास्टमध्ये आहेत याला महत्व नाही, तुम्ही मैदानीमध्ये पंचेचाळीस आणि लेखीमध्ये नव्वद मार्क याच्यासाठीच रात्रंदिवस प्रयत्न करायचा आहे. बघा मित्रांनो, जेव्हा जेव्हा शांततेचा काळ असेल ना तेव्हा तेव्हा तुम्हाला जास्त मेहनत करायची आहे, कारण शांततेच्या काळामध्ये सगळे शांत होऊन जातात आणि त्या काळामध्ये जो ऍडव्हान्स लेवलचा जर प्रॅक्टिस सातत्य ठेवून कंटिन्यू करत राहिलं ना तोच व्यक्ती सिलेक्शन होतो, लक्षात घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.